नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. धामणगाव बढे येथे ग्रामपंचायतमध्ये ॲडव्होकेट वसीम कुरेशी यांचे विचार. संविधानावर होत असलेले हल्ले थांबवावे लागेल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धामणगाव बढे ता. मोताळा जिल. बुलढाणा येथे ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला होता. सदर कार्यक्रमांमध्ये ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट वसीम कुरेशी यांनी मनोगत व्यक्त करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या, विनम्र अभिवादन केले. तसेच सर्वात महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करून असे स्पष्ट केले की सदरच्या केंद्रा व राज्याची सरकार असंविधानिक तत्वांना पुढे करत आहे, संविधानाची पायमल्ली करत आहे, असंविधानिक कायदे बनवून अल्पसंख्याकवर अन्याय करण्याचं काम करत आहे. तसेच प्रत्येक नवीन तरतूद व कायदा हा आजच्या परिस्थितीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज होत आहे. याचा अर्थ असा आहे की सदर केंद्र सरकार व राज्य सरकार संविधानावर विविध प्रकारे संविधानाला कमकुवत करण्याचे काम करत आहे. संविधानिक समता एकात्मतेला धक्का पोहोचण्याचा काम करत आहे व अल्पसंख्याक लोकांचे अधिकारांवर गदा आणण्याचं काम सदरचे सरकार करत आहे. असे आवाहन केले की येणारा काळा संविधान वाचविणे आवश्यक आहे.
पार करण्याचा काम सदरच्या आज रोजीचं सरकार करत आहे, हे आपण टाळता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की विद्यमान सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रत्येक अमेंडमेंट असो किंवा नवीन कायदा असो, त्याच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये पिटिशन्स दाखल होऊ राहिल्या आणि त्या पिटिशनमध्ये हिअरिंग करत असताना आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे जे वरिष्ठ वकील आहेत ते कशाप्रमाणे कशा कशा रीतीने उल्लंघन झालेलं आहे ते सबमिट करत असतात आणि आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून ते ऐकत असतो की सध्याच्या परिस्थितीला जे सरकार अस्तित्वात आहे ते कशाप्रमाणे आणि कशा रीतीने संविधानावर हल्ला करत आहे. मागच्या काही दिवसा अगोदर आपल्या गावाचाही विषय जर बघितलं तर मागच्या काही दिवसा, काही वर्ष अगोदर, काकांचा रेफरन्स घेतो मी, काही वर्ष अगोदर आपल्याकडे इलेक्शन झाले पण कोणालाच माहीत नव्हते.
पण लोकशाहीचा मुद्दा जेव्हा आपण उपस्थित करत असतो किंवा स्टेजवर उभं राहून जर आपण बोलत असतो, तर लोकशाही प्रत्येक आपल्या कर्तृत्वामधून, आपल्या कार्यामधून पण दिसली पाहिजे, असंही याद्वारे मी एक मांडू इच्छितो. आणि येणारा काळ संविधानाला वाचवण्याकरिता आपण कसा प्रयत्न करू शकतो, मी एकटा नव्हे तर माझ्याशी जुळलेले आणि माझ्याशी प्रेम करणारे, माझ्याशी जुळलेले लोकांना कशाप्रमाणे आपल्याला त्यांना सांगता येईल, या पुढच्या काळामध्ये संविधानाला वाचवण्याची आज वेळ आहे. आणि आजपासूनच आपल्याला सुरुवात करायची आहे की कोण लोक आपल्याला आपल्या विरुद्ध, आपल्या विरुद्ध म्हणजे संविधानाच्या विरुद्ध कोण लोक आपल्या कार्य करत आहे आणि संविधानाला नष्ट करण्याचा किंवा संविधानाचा महत्व कमी करण्याचं काम कोणते लोक करत आहे, हे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायची आवश्यकता आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारने नवीन एक कायदा आणला, सर्व्हिसच्या नावाने, सेवेच्या नावाने, आणि त्या कायद्याच्या रूपाने आपल्याला हे जे बोलण्याचा अधिकार संविधानाने दिला आहे किंवा लिहिण्याचा जे अधिकार संविधानाने दिला आहे, आपल्याला लोकांसमोर आपली स्पष्ट होण्याचा जो संविधानाने जो अधिकार दिलेला आहे, त्याच्यावर गदा आणणारा एक कायदा.